वाल्मिक कराड आणि माझी कधी जवळीक नव्हती मुळात. धनंजय मुंडे साहेबांशी माझे मैत्रीचे संबंध होते का तर होते. एक समाजाचं नेतृत्व आहे, मी कधी त्या पक्षामध्ये काम केलं नाही, आमचे मैत्रीचे संबंध होते. 2020 साली म्हणजे 19ला मी शिवसेना सोडली आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये गेलो. वंचित बहुजन आघाडीमध्ये मी बीड जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष होतो आणि ऊसतोड कामगार संघटनेचा मी राज्याचा अध्यक्ष होतो. मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की मी ऊसतोड कामगाराचा लेकरू आहे.
बरोबर.
आणि तुम्हाला मला सांगावं वाटतं की माझा जन्म ऊसाच्या फडात झालेला आहे. म्हणजे माझी आई वडील ऊस तोडत होते, आई पाठीमागे ऊस बांधत होती आणि माझा जन्म तिथंच झाला. आणि त्याच्यानंतर मला साडीमध्ये गुंडाळून पुन्हा आईने ऊसतोडीचं काम केलं. म्हणजे बाळंतपणानंतर जे एका महिलेसाठी जे वातावरण असतं किंवा जे तिचे सोपस्कार असतात ते माझ्या आईला मिळालेले नाही आहेत. त्या संघर्षातनं मी निर्माण झालो आहे. बऱ्याचदा शाळेमध्ये सुद्धा 6 महिने मी गावाकडे शिकायचो, 6 महिने मी कारखान्याला शिकायचो. त्या संघर्षातनं आम्ही निर्माण झालेली माणसं आहेत. आणि ती कायम मनामध्ये एक असं हे असायचं, प्रश्न असायचा की या लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. मी माझ्या आईचा संघर्ष पाहिलेला आहे, माझ्या वडिलांचा पाहिला आहे, माझ्या मामांचा पाहिला आहे, माझ्या काकांचा, मी माझं अख्खं खानदान ऊस तोडणार आहे. त्याच्यामुळे मला कुठेही नेऊन ठेवलं आणि मला काही बोलायला लावलं तर माझा विषय वळून ऊसतोड कामगारावरती येतो. मग मला ऊसतोड कामगाराचा प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब आंबेडकरांनी केलं. 2020चा ऊसतोड कामगाराचा संप अगदी ज्वलंत विषय होता, भाववाढीचा विषय होता, विम्याचा होता, अनेक कामगार कायद्याचे होते. आणि मग पहिल्यांदा मुंडे कुटुंब सोडता कुणीतरी दुसऱ्या व्यक्तीने त्याच्यामध्ये आपलं मत मांडलं ऊसतोड कामगाराच्या विषयी, तो शिवराज बांगर. Shivraj Bangar असेल, सुशीला मोराळे असतील, अनेक समविचारी लोकांनी आम्ही सांगितलं की ऊसतोड कामगाराचा जो संप आहे तो संप कुण्या एका व्यक्तीचा नाही, तो संप आमचा कामगारांचा आहे आणि आम्हाला विचारात घेतल्याशिवाय कुठलाही लवाद या ठिकाणी होणार नाही. आणि मग तो संघर्ष रस्त्यावरचा सुरू झाला. मग आमचे सर्व कार्यकर्ते रस्त्यावर जाऊन का लोकांना विनवणी करायला लागले, गावागावामध्ये गाड्या अडवून थांबवायला लागले किंवा जोपर्यंत आपण संप हा ताकदीने उभा करणार नाही तोपर्यंत कारखानदार आपल्याला काहीतरी देणार नाही. आणि तो संघर्ष टोकाचा झाला. मग एक समाजातलं पोरगं ऊसतोड कामगाराच्या विषयात बोलतंय, विरोधात बोलतंय, पहिल्यांदा तिथं मी त्या लोकांच्या डोक्यात बसलो. मग मी बाळासाहेबांना विनंती केली की साहेब आपल्याला ऊसतोड कामगारांचा मेळावा घ्यायचा, कोविडची परिस्थिती होती. साहेबांनी मला हो म्हणले.
म्हणजे हे 19-20चं.
आणि 2020 साली मग बाळासाहेब आंबेडकरांना घेऊन मी भगवानगडाच्या पायथ्याला ऊसतोड कामगाराचा मेळावा घेतला.
बरं. बरं.
आणि मग तिथून मी त्यांच्या नजरेमध्ये खटकलो.
कुणाच्या?
हे धनंजय मुंडे, वाल्मिक कराड या लोकांचे.
बरं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.